दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. सर्व गावकरी मंडळींना सूचित करण्यात अत्यानंद होत आहे की दिनांक पंधरा एप्रिल ते एकवीस एप्रिल पर्यंत भव्य दिव्य स्वरूपाचा एक ज्ञान यज्ञ महानुभाव शिदोरी आश्रम निपाणी, छत्रपती संभाजीनगर, झालटा, चिकलठाणा, आडगाव, निपाणी या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपाचा एक कार्यक्रम आयोजित केला आहे. परम पूजनीय परम महंत श्री मोठे बाबाजी, श्री क्षेत्र रुद्रपूर काशी, संचालक गोपीराज ग्रंथ संग्रहालय, माजी अध्यक्ष अखिल भारतीय महानुभाव परिषद यांच्या मुखारविंदातून आपल्याला स्मरण प्रकरण निरूपण सोहळा ऐकायचा आहे. मित्रांनो, सर्वात मुख्य प्रकरण स्मरण आहे आणि स्मरण साधण्यासाठीच आपल्याला अकरा विधीचं अनुष्ठान करावं लागतं आणि या अकरा विधीचं अनुष्ठान करून स्मरण साधावं लागतं. असं हे स्मरण प्रकरण निरूपण सोहळा बाबाजींच्या मुखातून आपल्याला ऐकायचा आहे आणि म्हणून आपण निपाणी गावामध्ये शिदोरी आश्रमामध्ये नक्की यायचं आहे. आपली सर्व व्यवस्था, राहण्याची, खाण्याची, पिण्याची सर्व व्यवस्था निपाणी ग्रामस्थ मंडळींनी केलेली आहे आणि म्हणून आपण यावं हे आग्रहाचं निमंत्रण आम्ही तुम्हाला देत आहोत. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.